आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं चा। उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरण तिपाडा बाईक्स एलएलपी सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर मध्ये उपलब्ध त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस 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 वने ग्रामीण रुग्णालयाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय कारण तिथं औषधे उघड्यावर टाकून जाळण्याचा धक्कादक प्रकार समोर आलाय केवळ एक साधी प्र, प्रक्रियात्मक चूक नसून सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणीय सुरक्षेच्या स्थापित नियमांचं हे गंभीर उल्लंघन आहे ज्यामुळे स्थानिक समुदाय आणि पर्यावरणाला मोठे धोके निर्माण झाले वनी ग्रामीण रुग्णालय नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणानं चर्चेत येतात या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी समस्यांपासून औषधे वितरण विजेचा स्वच्छतेचा प्रश्न नेहमी असतात हे ग्रामीण रुग्णालय समस्यांचा आगार आहे दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजताच्या दरम्यान वनी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मुदतबाह्य औषधं उघड्यावर टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला यामध्ये मोठ्या प्रमाणात मुदतबाह्य झालेल्या औषधांचा साठा होता असं औषध उघड्यावर जाळता येतात का येथील रुग्णालयाच्या अधीक्षक यांना माहिती नाही का वनी ग्रामीण रुग्णालयातील मुदतबाह्य औषधांचा मोठा साठा होता यात गोळ्या इंजेक्शन सुया असून अजून बरेच साहित्य होतं अशा मुदतभाई औषधांचं वर्गीकरण करून मग विल्हेवट लावायचे असते परंतु येथील कर्मचाऱ्यांनी ती तसदी घेतली नाही इंजेक्शनच्या बाजूला रहिवाशी वस्ती आहे त्या केमिकल युक्त धुरामुळे त्यांना त्रास होऊ शकतो याची दक्षता घेण्यात आली नाही प्रतिनिधी अनिल गांगुर्डे वणी आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्ण संधी साई डेव्हलपर्स चे चौथी सेकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉट लगत वृक्षारोपण एमएसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशेर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉट ची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरु भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबनदादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्यानगर